बाराशे ते पंधराशेच्या घरात असतो. तर हा भाव एवढा का असतो? तर आता ह्या प्रक्रियेतूनच तुम्हाला कळेल. त्याकडचा भाग असा दाबला तर हा आपसूक निघतो, हा शेपटाकडचा भाग एखादा प्रेशर दिला तर आपसूक निघतो. पण नकली sode बनवून दिले जातात, जे मुशीच्या मांसापासून एक साच्यामध्ये बनवले जातात. म्हणजे हा हे sode दाखवण्याचा उद्देश अगदी तुम्हाला कोळी लोक कधी फसवणार नाहीयेत. नमस्कार मित्रांनो, Koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहेर. तर आता आपण थेट आहोत अर्नाळा कोळीवाड्यातून. आमचे कोळी संस्कृतीविषयी निरनिराळे व्हिडिओ पाहिल्यानंतर खूप साऱ्या लोकांचे फोनही आले आणि प्रतिक्रिया आल्या की नक्की तुमची मासेमारी निवड निवडण्याची पद्धत असेल, सुकवण्याची पद्धत कशी असते. तर मित्रांनो, आता तुम्हाला बाजूला चित्र दिसत असेल की हे सगळे कोलंबी सोलायला लावलेले आहे. नक्की ही प्रोसेस काय सुरू आहे? म्हणजे आजही मला मुंबईत किंवा जॉबच्या निमित्तानं जेव्हा इतर लोकांशी संपर्क येतो तेव्हा काही लोक सोड्यांविषयी विचारतात. आता हे sode म्हणजे काय, sode कशापासून बनले जातात? कोलंबी, कोलंबीचा छोटा प्रकार करवा, ज्याला आता हे जे सोलायला लावलंय त्याला मी करवा म्हणतो आणि याचा मोठा भाग झाला तो कोलंबी. म्हणजे अगदी पहाटे सहा वाजता आलेली मच्छी म्हणजे बोंबील मांदेली ही सुकवायला किनाऱ्यावर लावलेली आहेत, अगदी ओलांडीमध्ये ज्याला आपण बोंबील लावतात त्याला, किंवा मांदेली जी फडक्यावर लावतात त्याला. पण आता हे सगळं काम आटोपलेलं आहे आणि ही कोलंबी राहिलेली आहे. म्हणजे आता संध्याकाळचे जवळपास सहा वाजलेले आहेत आणि सकाळी आलेली मच्छी आणि त्याच्यातून निघालेला हा करवा, म्हणजे संध्याकाळी एक सगळं कुटुंब एकत्र बसतं, ते सोलायला बसतं. तर मित्रांनो, सोड्याचा भाव साधारण सुके sode बाराशे ते पंधराशेच्या घरात असतो. तर हा भाव एवढा का असतो? तर आता ह्या प्रक्रियेतूनच तुम्हाला कळेल. आता लहानपणाच्या आठवणी मीही जाग्या करतो आजच्या व्लॉगच्या निमित्तानं. म्हणजे आमचीही बोट होती, आता जॉबला जायला लागलो, पण घरी जेव्हा संध्याकाळी मच्छी यायची तेव्हा आम्हीही सो ही कोलंबी, याला आम्ही आता आमच्या भाषेमध्ये करवा म्हणतो, हे सोलायला बसायचो आणि अक्षरशः दोन दोन तीन तीन तास बसायचो आणि उठल्यानंतर कमरेला कळ यायची. आणि हे साफ करत असताना म्हणजे आता ह्या सगळ्या आमच्या ताई बसलेल्या आहेत, म्हणजे दोन तीन तास तर ह्या जागेवरून उठणार नाहीयेत. आणि हे सोलल्यानंतर अक्षरशः हात कापले जातात. आणि जेव्हा आम्ही रात्रीच्या वेळी किंवा अगदी दोन तीन दिवस जेव्हा जेवायला लागतो आणि अर्थातच आमचं जेवण झणझणीत असतं आणि मसाल्याला लागून अक्षरशः हात ते झोंबतात. आता बघूया, आता मी पण त्यांच्यासोबत आता ते बघूया मला जमतंय का. हो, आणि आम्ही जेव्हा हे सोलायचो म्हणजे आम्हाला आमिष दिलं जायचं, म्हणजे दोन तीन तास सोलल्यानंतर काहीतरी एक रुपये दोन रुपये द्यायचे. आज आता लहान मुलं म्हटली तर ते एक रुपये, बरोबर ना ग? तुम्हाला किती देतात? तर ही सोलण्याची पण एक ट्रिक असते. मला आता छोटी एखादी कोलंबी मिळाली तर तर हा डोक्याकडचा भाग असा दाबला तर हा आपसूक निघतो, हा शेपटाकडचा भाग एखादा प्रेशर दिला तर आपसूक निघतो. आणि मग तुम्ही नखांचा वापर करून हे बघू शकता तुम्ही.
आणि मित्रांनो पहिल्यासारखी मच्छी राहिलेली नाही. म्हणजे ती पहिली आम्ही लहान असताना ती रास बघूनच आम्हाला भीती वाटायची, अरे हे कधी होणार. तर एखादी एवढी मोठी रास जरी असली आणि हे सोलल्यानंतर फक्त तुमच्या मुठीत मावतील एवढे sode फक्त तुमच्या हातात येतात. हा, तर मला तुम्हाला सांगावंसं वाटेल की आजही मुंबई किंवा इतर ठिकाणी sode सांगून अगदी ग्राहकांना फसवलं जातं. म्हणजे मुशीचं मांस घेतलं जातं आणि त्या साच्यामध्ये सोड्याच्या, म्हणजे तुम्हाला दाखवतो, म्हणजे त्या साच्यामध्ये हा सोड्यांचा आकार बनवला जातो आणि फसवलं जातं. अशा काही तक्रारी येत आहेत. पण तुम्ही अर्नाळा कोळीवाड्यात आहे आणि कुणाच्या घरी जा, तुम्हाला ओरिजिनलच sode मिळतील. बाकी तुम्हाला मी ही sode कसे हो आणि पूर्ण प्रोसेस दाखवणार आहे. आता ही त्याची प्राथमिक पायरी आहे फक्त sode सोलण्याची. ह्यानंतर हे पाच ते सहा पाण्यात धुतले जाणार, एकदा खाऱ्या पाण्यात, नंतर गोड्या पाण्यात. आणि मला वाटतं हे सुकायलाच दोन चार दिवस जातात. म्हणजे ह्या ह्या किमतीमागे केवढे महाग असण्यामागे हे कारण दडलेलं आहे. तर मित्रांनो हा सोड्याचा व्लॉग बनवताना आम्हाला दोन दिवस घ्यावे लागले, कारण हा व्लॉग एका दिवसात बनण्यासारखा नव्हताच आणि त्याची तशी कारणंही आहेत. आपण आता जो कोलंबी असेल की त्याला टोसला म्हणतात आणि आम्ही करवाही म्हणतो, तो काल सोलूनही झाला आणि रात्री तो बर्फामध्ये घालून ठेवला होता. तर रात्री बर्फामध्ये घालून ठेवायचं कारण, हां हां बरं, हा रात्री हे सोलल्यानंतर आता तुम्ही पाहिलं असेल की जवळपास एवढा मोठा ढीग होता आणि त्याच्यातून किती sode निघालेले आहेत. हे आता ओले sode आहेत ते तुम्ही पाहत असाल. तर कारण रात्री बर्फामध्ये का ठेवले होते, जर तुम्ही ते रात्री वाळत घातले तर त्याच्यावर दव पडून त्याला कीड लागण्याचा संभव असतो किंवा तो काळा पडण्याचा संभव असतो. आणि आता हे sode ओले आता धुवायचे प्रोसेस चालू आहेत. अगदी गोड्या पाण्याने धुतले जातात, अगदी पाच सहा वेळा ते धुतले जातील आणि स्वच्छ. या आधी आम्ही जे बांबावर लावले जायचे sode, पण आता हे sode एका स्वच्छ कपड्यावर अगदी किनाऱ्यावर जाऊन ते वाळत घातले जातील. आणि आता ही sode धुण्याची प्रोसेस सुरू आहे. म्हणजे अतिशय मेहनतीचं काम आहे.
आणि सगळ्यांच्या माहितीसाठी हा सोड्याचा आकार जरा ओळखून घ्या. मी आधीही म्हटलो तुम्हाला की मुंबई किंवा इतर ठिकाणी ज्यांना मच्छीची साधारण ओळख नाहीये अशा लोकांना sode चढ्या भावात चढ्या भावात घेत असले तरी पण नकली sode बनवून दिले जातात, जे मुशीच्या मांसापासून एक साच्यामध्ये बनवले जातात. त्यामुळे sode घेताना खबरदारी घेत चला. आणि तुम्हाला जर sode हवे असतील तर तुम्ही अर्नाळ्यात आमच्या कोळीवाड्यात कुठेही संपर्क करा, अजिबात फसले जाणार नाहीत. मित्रांनो, आता sode खऱ्या अर्थानं सुकायला टाकले जातात. याआधी हा ओलांडीवर टाकले जायचे आणि आता हे एक स्वच्छ कपडा, साडी आहे, अगदी धुवून पुसून, आणि सोडेही किमान पाच ते सहा वेळा धुतलेले आहेत आणि ते वाळत घालायला लावलेले आहेत. आणि एका उन्हामध्ये सुकलेले sode कधीही दर्जेदारच असतात. अजून तो जे हा व्हिडिओ पाहतात त्यांच्यासाठी काही ठिकाणी सोड्यांचं वजन वाढावं म्हणून त्या सोड्यामध्ये मीठही वापरलं जातं, पण आपल्याकडे जे sode बनतात अशी कुठलीच फसवेगिरी केली जात नाहीत. आणि मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आज नंबर असेलच, ज्यांना ओरिजिनल दर्जेदार sode घ्यायचे असतील तर खालील नंबरवर नक्की संपर्क करा, अजिबात फसले जाणार नाही याची गॅरंटी आमचं koliyachebol हे चॅनल घेते. तर मित्रांनो, sode सुकवण्याची प्रक्रिया आपण गेल्या छत्तीस तासापासून बघत आहोत आणि टप्प्याटप्प्याने आम्हीही तिथे पोहोचत आहोत. आणि आता शेवटच्या टप्प्यामध्ये हे sode आलेले आहेत. सकाळीच आज सकाळी जे भर उन्हामध्ये या स्वच्छ कापडावर हे sode वाळत घातले होते आणि ते वाळल्यानंतर त्या त्या कपड्यावर ते sode चिकटलेले आहेत आणि ते एक एक sode काढलेले जात आहेत. आणि तुम्हाला दिसत असतील अगदी हे पांढरे शुभ्र sode जरी रात्रीच्या वेळी जर वाळत घातले असते तर त्याच्यावर दव पडून ते काळे पडले असते. तर आता ही अंतिम प्रोसेस आहे. आज जरी sode सुकलेले असतील असले तरी हे दोन तीन वेळा किमान उन्हामध्ये वाळवले जातील की जेणेकरून एक सहा ते सात महिने ते आरामात टिकू शकतील. आणि ही आता अंतिम प्रोसेस सुरू आहे. म्हणजे तुम्ही जी ओले sode जे बघितले असतील वाळत घालताना तेव्हा त्याचं किमान वजन असेल एक वीस पंचवीस किलोपर्यंत आरामात वजन असेल. पण आता वीस पंचवीस किलो वाळल्यानंतर मला वाटतं याच्यातून फक्त जेमतेम एक ते दीड किलो निघतील. म्हणजे मग म्हणून म्हणजे मला खास करून म्हणजे आपल्या सबस्क्रायबरच्या पण काही प्रतिक्रिया होत्या की आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या मासे सुकवण्याच्या पद्धती दाखवा. आणि आता तुम्हाला खऱ्या अर्थानं कळलं असेल की सोड्याला इतका भाव का असतो. आता हे सगळं तुम्हाला दाखवतो sode हातात घेऊन. म्हणजे हा हे sode दाखवण्याचा उद्देश अगदी तुम्हाला कोळी लोक कधी फसवणार नाहीयेत, पण अर्नाळा कोळीवाडा पण काय बाकी लोकांना जे मच्छी बिच्छी अनभिज्ञ आहेत, पण ज्यांना sode खायचे आहेत त्यांना वारंवार फसवलं जातं. पुन्हा मी म्हणेन की आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असतील आपल्या कोळीवाड्यातील, त्या कोळीवाड्यातील असामींना संपर्क करा, तुम्हाला ओरिजिनलच sode मिळतील याची आम्ही koliyachebol चॅनलतर्फे हमी घेतो. आज तुम्हाला जी आम्ही koliyachebol या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून sode सुकवण्याची जी पद्धत दाखवली ती आवडली, कशी वाटली हे आम्हाला तुमच्या प्रतिक्रियामधून नक्की कळवा. आणि अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या मच्छी सुकवण्याच्या वेगवेगळे पारंपरिक प्रकार आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू पोहोचवत राहूच. आणि आपल्या चॅनलला आणि अशा ह्या नवनवी प्रक्रिया आणि लोकसंस्कृती जाणून घेण्यासाठी आपलं koliyachebol या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.